सोहेल, किधर से हो? किधर? मालदा. ऐसे कितने लोग हैं इधर तेरा गांव से? कितने हैं? कितने हैं? क्या? और तुम लोगों को कौन इधर लाके बिठाया? हफ्ता जाता है ना? लाइन लाइन जाता है. कितना जाता है? कितना जाता है लाइन? हा, गर्दी होऊ दे ना, काय प्रॉब्लेम आहे? हे बघा असं. खरं सांगू, मी पण कंटाळली आहे.
नाही नाही मॅडम, तुम्ही बोलताय ते आम्हाला पण.
काय झालं मॅडम?
काय बघा, मी तुम्हाला बघा, आम्हाला
याला पण घ्या.
हा कोण आहे कळू दे.
त्याला गर्दीचा प्रॉब्लेम होतो त्याला.
तुम्ही कोण आहे बोला, तुम्ही कोण आहात?
मी परत परत सांगते, स्पष्ट सांगते.
त्याला गर्दीचा प्रॉब्लेम होतो तुला ना?
तुम्हाला मालदामधून आहे का?
काढू का गर्दी तुझी?
आधार कार्ड दिखा तेरा.
ए नेट आहे.
एवढे तुम्ही सांगा, 500.
नको काय पाहिजे.
अरे उगाच गर्दी करता काय करता?
काय करतात कळलं पाहिजे आम्हाला काय चाललंय, कशामुळे चाललंय काय.
आज ऍक्शन घ्या, मी आता
बॉम्ब ब्लास्ट झाला तर कोण करणार?
आपण बांगलादेशी आहे का मग?
असं नको. आले ते कोण आहे? त्यांना कोण बसवतंय? नाव काय आहे? प्रतीक्षा, काय बोलतो?
ए चल.
हॅलो.
याला घे बाजूला.
हॅलो.
नमस्कार. सध्या आपण बघतोय की बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने हिंदूंना पकडून पकडून मारतायत, महिलांवर अत्याचार होतोय, आपले मंदिरं जाळवतोय. आपण जेव्हा हिंदू राष्ट्राचं स्वप्न बघतोय, आम्ही असं हिंदू राष्ट्र निर्माण करणार आहे का? इथे गल्ली गल्लीमध्ये, दादरसारख्या एरियामध्ये 501 फळवाले आहेत. ए बैठ ना, अभी बैठ, अभी पूरा पिक्चर क्लिअर ही होने दो ना. ए इधर देख. असे तुम्ही सांगा, 16, 18, 20, 25 वर्षाचे तरुण कुठून आले अचानक? कोविडच्या काळात जे घुसले ते कुठून आले आपल्याला कळू दे ना. नाम क्या है? या लाईन मध्ये पुरा तेच बसलेत. पोलिसांना माहितीये, बीएमसी ला माहितीये. मला सांगा, एवढे फ्रूटवाले, एवढे हॉकर्स, एवढे मच्छीवाले आपल्याला दादरमध्ये गरज आहे का? पूर्ण मुंबईभर मी म्हणते एवढे बंगाली मुल. हे नाम क्या है? क्या? किधर से हो? बंगाल. कौन बिठा है इधर?
फ्रूट लेने. और इधर क्यों फ्रूट के सामने बैठा है? किसका?
हे बघ, हे धंदावाला आहे, हे बघ.
ए चुप रे.
आपका नाम क्या है?
हे बघा, आता मी आली म्हणून लगेच भरतायत. हे बघा, हे सगळं हा लाईन आहे ना. हे भैया, एक मिनिट, किधर से हो? किधर से हो? ए, किधर से हो? हे बघा, पळतायत. तुम्ही सांगा, ह्याच्याने काय आम्ही हिंदू राष्ट्र निर्माण करणार आहे का? हिंदू राष्ट्राचं स्वप्न पण बघू नका. त्यांच्याकडून सामान विकत घ्या, त्यांच्याकडचे चायनीज खा, मुसलमानकडून शॉर्मा घ्या, मुसलमानकडून कपडे घ्या, मुसलमानकडून मच्छी घ्या, मग आणि भाषण करा की हिंदू राष्ट्र पाहिजे. सगळे मोदीजीच करतील ना आणि आम्ही सगळे ह्यांच्याकडून विकत घेऊ. हे बघा, आता पळतायत. काय फायदा? इथून मी गेलं की परत धंदे लागणार. हा लाईन पूर्ण मुसलमानांच्या भरलाय. ते पूर्ण बांगलादेशी आहे तिथे. आणि ह्यांच्याकडे आणि आपले जे सफाळातले वगैरे महिला येतात, ह्यांना बसायला देत नाही. सफाळा आहेत, पालघरचे महिला आहेत, आदिवासी महिला येतात दादरला, कित्येक वर्षापासून येतात, त्यांना बसायला देत नाही. किधर से है रे तू? नाम क्या है तेरा? रुक, नाम क्या है? नाम क्या है? रुक एक मिनट, तेरा नाम क्या है? एक मिनट रुक, नाम क्या है? ए, इधर है, चला इधर है, इधर देख, नाम क्या है तेरा? नाम क्या है? नहीं, नाम क्या है बोलना. किधर से? किधर से? किधर से बोल, किधर से बोल, बोल किधर से? हाँ? बोल ना, किधर से? पकडी त्याला, पोलिसांना बोलो. पळतो बघा. मला एक कळत नाही, पोलीस आणि बीएमसी का काय काम करत नाही? हा, आपल्याकडे एवढे पॉप्युलेशन आहेत हिंदूंचं, 80% हिंदू आहे आपण म्हणतो, मग हे मुसलमान भडव्या लोकांची आम्हाला गरजच काय? बघा, मला शिवी द्यायला आवडत नाही. किधर से है रे तू? किधर से? किधर से? बंगाल से. कौन घुसा है तुम लोग इधर? कौन लाके बिठाए दादर में? कौन किसको लाइन देता है? नाम बोल. क्या हिंदूच असणार, हफ्ता घेणारे हिंदूच आहेत. कोण आहे? रिंकू. कौन रिंकू? हाँ, उसका पूरा नाम क्या है? क्या हिंदू है? रिंकू शेख. उसको लाइन देता है. तू किधर से है? बंगला से? वेस्ट बंगाल से? हाँ, वेस्ट बंगाल से, मालदा. हा, पूर्ण दादरमध्ये जेवढे बंगाली आहेत सगळे मालदामधून आहेत. तुम्हाला मी सांगते, हे 200% फेक आयडी बनवून भारतात घुसले आणि दादर सारख्या एरियामध्ये जिथे आपण हिंदू बहुल म्हणतो, 90% हिंदू आहेत, इथे धंदे लावतायत. एवढे फळं विकायला यांची आम्हाला गरजच काय दादरमध्ये?
बैठने को नहीं देगा था, ये दादागिरी करता है तो ये
आपले जे महिला आहेत, आदिवासी महिला इथे बरेच येतात, बरेच वर्षापासून आम्ही बघतो. बघा, ह्यांना बसायला देत नाही. ताई, तुम्हाला हे बंगाली मुस्लिमांचा त्रास होत नाही?
काय करणार आहे बघा हे.
मला कळत नाही, बीएमसी हे लोकांसाठी
बघा आता कुठे मांडले बघा आता तुम्ही.
सगळे फ्रूटवाले बसतात मागे. आपलेच लोक सामान विकत घेतात मुसलमानकडून. आपले आज आपल्या महिलांकडे साधे सोन्याचे मंगळसूत्र नाहीये इथे. किती वर्षापासून धंदा करते ताई तुम्ही दादरमध्ये?
मागच्या वेळेला एका बाईला फसवले ना, मी मंदिरात जाऊन आलो.
मला बीएमसी आणि पोलिसांना विनंती आहे, जेवढे आपले जे सफाळा, पालघर, कुठून जे काय आपल्या आदिवासी महिला, मराठी महिला येत आहेत, असे बरेच महिला आहेत, त्यांना एक सिस्टम लावा, त्यांना कुठेतरी बसायला द्या. पोलीस काय नाही, नुसतं गाडी लावून बसताय. तर तुम्ही एकदा सर्वे घ्या, हे जे आले ते कुठून आलेत बंगाली मुस्लिम? नाही, मग ऐका, ह्यांचं नाव काय आहे, कुठून आले, त्यांना कोण बसवतो, कशासाठी आले? आम्ही बोलतो ना, लँड.